सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत तालुक्यातील माडग्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली, शनिवारी मध्यरात्री झालेल्या भीषण आगीत माडग्याळ येथील बाळूमामा इलेक्ट्रिकल आणि सिद्धनाथ ऑटो गॅरेज ही दोन्ही दुकाने जळून खाक झाली. या आगीत अंदाजे 20 ते 25 लाख रुपयांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही दुकाने अनुक्रमे कुशाबा अशोक रोणे, बाळूमामा इलेक्ट्रिकल आणि महादेव धुमाळे माळी यांच्या मालकीची आहेत. रात्री सुमारे 12 वाजण्याच्या सुमारास या दुकानांतून अचानक धूर व ज्वाळा उठताना स्थानिक नागरिकांच्या लक्षात आले. त्यांनी तत्काळ पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र काही क्षणांतच आग प्रचंड प्रमाणात पसरली आणि दोन्ही दुकाने पूर्णतः जळून खाक झाली. बाळूमामा इलेक्ट्रिकलमध्ये असलेले विद्युत साहित्य, वायरिंग मटेरियल, मोटर्स, हीटर्स तसेच रोकड रक्कम संपूर्णपणे जळून गेले. तर लगतच्या सिद्धनाथ ऑटो गॅरेजमधील दुरुस्तीला आलेल्या दुचाकी, spare parts, oil dressing machine यांचे सुद्धा नुकसान झाले असून अंदाजे 1.5 ते 2 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनेवेळी शेजारी असलेले व्यापारी संतोष सावंत यांनी प्रसंगावधान राखून पाणी मारून आग शेजारील ग्राहक बाजारापर्यंत पसरण्यापासून थांबवली. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी पोलिसांनी पाहणी केली असून अधिक तपास सुरू आहे. रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने पंचनामा अद्याप झालेला नाही. या दुर्घटनेमुळे माडग्याळ परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.